नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पिकलेल्या केळीपासून एक नवीन आणि वेगळीच रेसिपी. आजपर्यंत तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल, तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला दोन पिकलेली केळी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहेत आणि मिक्सरला पाणी न घालता हे या पद्धतीने पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपण या केळांची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही तयार केलेली पेस्ट इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. या पेस्टमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी चिमूटभर अशी हळद आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा घरामध्ये पिकलेली केळी असतात, तर आपण ती केळी फेकून न देता या पद्धतीने या पिकलेल्या केळ्यांची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता चांगलं मिक्स केल्यानंतर एक चमचा साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये सुरुवातीला एक कप बेसन पीठ यामध्ये घालणार आहोत आणि वन फोर्थ कप तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. गरजेनुसार इथे आपल्याला या पिठाचा वापर करायचा आहे. सुरुवातीला एक कप बेसन पीठसाठी वन फोर्थ कप तांदळाचे पीठ इथे आपण वापरलेलं आहे. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण जी केळीची पेस्ट तयार केलेली आहे त्यामध्येच हे बेसन पीठ टाकून छान असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत आहे, यासाठी इथे मी एक अर्धी वाटी बेसन पीठ पुन्हा एकदा यामध्ये मिक्स केलेलं आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा अगदी खूप पातळही नाही, या पद्धतीने मिश्रण इथे आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी बेसन घातल्यानंतर हे मिश्रण इथे मी चांगलं मिक्स करून घेते.
आता इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. त्यानंतर इथे आपण चकलीचा साचा घेणार आहोत. या साच्यामध्ये आपल्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते आपल्याला एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पाच ते सहा चमचे हे बॅटर या साच्यामध्ये घालून घेते. या साच्यामध्ये आपल्याला डिझाईनची वेफर्सची प्लेट इथे घालून घ्यायची आहे. इथे मी वेफर्सची प्लेट यामध्ये घातलेली आहे. आता हा साचा चांगला बंद करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची प्लेट आपण या साच्यामध्ये घातलेली आहे. आता इथे मी एका साईडला या पॅनमध्ये तेल छान गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर हे केळाचे वेफर्स आपल्याला या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे वेफर्स तेलामध्ये सोडायचे आहेत. एकदम जास्त असे वेफर्स या तेलामध्ये सोडायचे नाहीत आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपण एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे वेफर्स छान असे दोन्हीही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील मस्त असा आलेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा हे केळीचे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत. आणि आता सर्वात शेवटी यावरती आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर या पद्धतीने भुरभुरून घ्यायची आहे. लाल मिरची पावडर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर चाट मसाला इथे आपल्याला यावरती टाकायचा आहे. यामुळे केळीचे वेफर्स हे चटपटीत आणि छान असे लागतात.
तर तुम्हीसुद्धा पिकलेल्या केळींचे वेफर्स नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही केळांचे वेफर्सची रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.